नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ठेकेदार यांच्या विरोधात कुसगाव डोंगरगाव येथील ग्रामस्थ यांचे हंडा मोर्चा आंदोलन आणि उपोषण नुकतेच ओळकाईवाडी चौकात करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता पुणे विभाग 2 यांना ग्रामस्थांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यात पूर्ण झालेल्या टाक्यांमध्ये पाणी भरावे आणि लोकांना पाणी सोडावे, जल जीवन मिशनच्या ठेकेदारांनी जी निकृष्ट दर्जाची कामे केली आहेत त्याची चौकशी करून थर्ड पार्टी ऑडिट करून ग्रामपंचायत कुसगाव बुद्रुकला अहवाल सादर करावा. तसेच ज्या लोकांना आजपर्यंत व्यवस्थित पाणी मिळाले नाही त्या सर्व लोकांच्या पाणीपट्ट्यांची बिले माफ करावी, अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण करण्याचा पवित्रा कुसगावचे उपसरपंच सूरज केदारी आणि ज्ञानेश्वर गुंड यांनी घेतला आहे.
नेमके आमचे कुलकर्णी साहेब नसल्यामुळे फार फार डिटेलमध्ये मला खरंच माहिती नाही, हे मी प्रांजळपणे कबूल करतो आपल्यासमोर.
पाहूया या कुसगाव बुद्रुकच्या 3 दशकाहूनही अधिक काळ सुरू असलेल्या पाणी संघर्षाचा आजचा वृत्तांत.
पण माझ्या माहितीप्रमाणे ठेकेदारांकडून तर विलंब झालेलाच आहे. कारण आता कसं होतं, बऱ्याच ठिकाणी आम्ही उपविभागातले जे अभियंते आहोत त्यांना काही रिस्ट्रिक्शन्स असतात की किती कुठल्या लेवलवर आपण काय काय कमिटमेंट करायचं. त्या बाबतीत आम्ही आमच्याकडून होईल तेवढा प्रयत्न करत आज 90%पर्यंत योजना कंप्लीट होत आलेली आहे. त्यामुळं मग आता वाढीव डायमीटरच्या पाईपलाईनद्वारे पाणी आणि टाकीद्वारे पाणी, बायपासद्वारे नाही, तर पाणी पुरवठा सुरळीत होण्यास मदतच होणार आहे आपल्याला ही योजना कार्यान्वित. आमचा मानस आहे की एक महिन्याच्या आत हे सगळं संपवायचं.
बरोबर की नाही? जर इथली लोकवस्ती वाढली आहे, जर सिटीला लागून ग्रामपंचायत आहे, जर ही लोकवस्ती वाढलेली असेल तर ह्याच्यामध्ये नळकोंडा सोडून घरटी कनेक्शन देण्यासाठी यांनी तरतूद का केली नाही आजपर्यंत? हे काम कोणाचं होतं? हे काम कोणाचं होतं? गेले 15 वर्ष झाले ही लोक कामं करतात आहेत, ही लोक पट्ट्या वसूल करतात आहेत आणि आपल्या लोकांना सांगतात नळकोंडाळ्याची स्कीम होती, ह्याच्यावरती कामं कोण करणार होते? बरोबर आहे की नाही? जर ह्या टाक्या आत्ता बनवलेल्या तर यांनी आपल्यावरती उपकार केलेले नाहीयेत. आणि यांनी 3.5 MLDचे जी सांगतात आहेत ना, ही त्यावेळेस पहिलीच मंजूर केलेली स्कीम आहे 3.5 MLD. जे पाणी आजही तेवढंच, फक्त एवढंच की आपल्याला टाक्या मोठ्या केल्यात आणि त्याच्यामधनं आपल्याला हे पाणी दिलं जाणार आहे. म्हणजे ही निव्वळ फसवणूक आहे आपली. हे सांगण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. म्हणून आपण ह्याच्या मागण्या मागाशी तुम्हाला सांगितलं ना, हे मागणी पत्र साहेब आम्ही तयार केलंय. तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही ग्रामस्थ चालणार नाही आहोत. तुम्ही अजून महिना नाही, कारण तुमच्या शब्दावर आम्हाला विश्वास नाहीये. आम्ही याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला आंदोलनाचे पत्र दिलेत, तुम्ही अगेन्स्ट त्याचे आमच्याकडे पत्र आहे, तुम्ही आम्हाला आंदोलन करू नका, उपोषण करू नका, आम्ही पुढील 15 तारखेपर्यंत काम करून देऊ असं तुम्ही आश्वासन दिलं होतं. का पूर्ण करू शकले नाही तुम्ही?
का पूर्ण करू शकले नाही तुम्ही? आणि आज तुम्ही पुन्हा या लोकांना चुकीच्या दिशाभूल करताय. आम्ही पूर्ण एक महिन्यामध्ये काम पूर्ण करून देऊ. तुम्ही आजही सांगून हे काम पूर्ण करून देऊ शकत नाही. आज आम्ही या समोर, या लोकांच्या समोर आम्ही तुम्हाला सांगतो. म्हणून हे मागणी पत्रे या सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने मी हे तुम्हाला इथे सांगतोय. बरोबर आहे का? सगळ्यांनी हात वरती करा. बरोबर आहे ना? तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्या टाक्या तुम्ही म्हणताय ना 95% काम पूर्ण झालेलं आहे, बरोबर? तुम्ही पाणी का नाही सोडत? तुम्ही त्या टाक्या भरा, पाणी सोडा. तुम्हाला काय सांगतो ते फक्त आता ऐकून घ्या. ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांमध्ये पाणी भरा आणि ते पाणी लोकांना सोडा. ही पहिली मागणी. दुसरी मागणी, जे जलजीवन मिशनच्या ठेकेदारांनी जे काम केलंय त्या ठेकेदाराचा थर्ड पार्टीच्या वतीने ऑडिट झालं पाहिजे आणि ऑडिट होऊन त्याची एक प्रत ग्रामपंचायतीला भेटली पाहिजे, एक प्रत विद्यमान आमदारांना भेटली पाहिजे, एक प्रत विद्यमान खासदारांना भेटली पाहिजे आणि एक प्रत विद्यमान मंत्री जे पाणी पुरवठ्याचे आहेत त्यांना दिली गेली पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये या लोकांना सुद्धा कळेल की शासनाने कुठल्या निकृष्ट दर्जाचं काम इथं केलेलं आहे. तिसरी मागणी, ज्या लोकांना पाणी मिळालेलं नाहीये त्यांच्या पट्ट्या सरसकट माफ झाल्या पाहिजे, सरसकट माफ झाले पाहिजे. हे तीन मुद्दे पूर्ण झाल्याशिवाय या आंदोलनाच्या स्टेजवरनं आम्ही खाली उतरणार नाही आहोत. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही ताकद लावा, तरी सुद्धा या आंदोलनाच्या स्टेजवरनं आम्ही खाली उतरणार नाही आहोत. या तीन मागण्या महत्वाच्या आहेत आणि त्याच्यानंतरच्या तीन मागण्या मी पुन्हा तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतरच्या तीन मागण्या ज्या आहेत त्या उपोषणाच्या नंतर जरी तुम्ही केल्या तरी पुढील महिनाभर, जसं तुम्ही पुढील महिनाभर म्हणताय ना, त्या महिनाभर जरी केल्या तरी आम्हाला चालतील. जी पाईपलाईन उर्वरित राहिलेली आहे, जिथे जिथं डिस्ट्रीब्युशन करायचंय त्या पुढील महिनाभरात तुम्ही संपवा. ज्या गटारींची रोडची तुम्ही काम करत असताना जी वाट लावलेली आहे ते परिपूर्ण प्रॉपर काम करून द्या, कारण टेंडरमध्ये परिपूर्ण त्याची नियोजन केलेलं आहे, बरोबर? ते सुद्धा काम तुम्हाला करून द्यायचंय. आणि राहिलं शेवटचा विषय, जे तुम्ही लोकांना सांगितलं 3.5 MLD पाणी आम्ही देतोय. ज्यावेळेस नंदकोंडाची स्कीम होती त्यावेळेस सुद्धा 35 लाख लिटरच येत होतं आणि आता ही तुम्ही स्कीम घेतली तरी तुम्ही 35 लाख लिटर प्रति दिवशी एवढंच पाणी देताय. म्हणजे ही ग्रामपंचायतीची दिशाभूल नाहीये का? आम्हाला किमान वलवणपासनं तर सिंहगडपर्यंत 6 MLD पाणीचं सक्शनिंग होईल याचं पत्र मंजुरी हे आम्हाला मिळलं पाहिजे. पुढील 6 महिन्यात हे काम आम्ही तुम्हाला करून देऊ असं मंजुरीचं एक पत्र आम्हाला इथं तुमच्या वतीने दिलं गेलं पाहिजे. ह्या 6
बोलतील.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ॲक्च्युली ही जी योजना आहे, या योजनेचं हेडिंगच आहे की डोंगरगाव कुसगाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना. जेव्हा ही नव्याने योजना वाढीव पाणी पुरवठ्यासाठी मंजुरी मिळाली, त्यावेळेस डोंगरगावातील जे नागरिक असतील त्यांनी आवर्जून ऐका, अक्षरशः आपल्या डोंगरगाववरती अन्याय केला होता या MGPच्या अधिकाऱ्यांनी. आपल्या गावामध्ये एकही टाकी घेतली नव्हती नवीन टाक्यांमध्ये. त्यावेळी आम्ही संघर्ष करून त्यावेळी विद्यमान आमदारांना जेव्हा उद्घाटन ठेवलं होतं, आम्ही सांगितलं की आम्ही काळे झेंडे घेऊन निषेध करणार आहोत. तेव्हा त्यांनी त्या तातडीने दखल घेत आपल्याकडे एक टाकी घेतली, जी कुसगाववाडीला घेतली होती, ती आपण त्याच टाकीवर आपल्याला पाणी देणार होते, पण त्याची क्षमता खूप कमी होती, ती फक्त 1.5 लाख लिटरची होती, कारण ते पाणी कुसगाववाडीलाच पुरणार नव्हतं. मग आपण संघर्ष करून ती एक टाकी डोंगरगाव आणि कुसगावच्या मध्ये घेतली आणि त्याची क्षमता वाढवून घेतली. तसेच खाल्ल्या डोंगरगावला तर पूर्ण अन्याय झाला, तिकडे टाकीच घेतली नव्हती. मग आमदारांशी संपर्क करून आमदारांनी त्यांच्या स्वतःच्या निधीतून तिथे एक 50,000 लिटरची टाकी करून दिली. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे 2 टाक्या आता आहेत आणि 2 टाक्या नवीन झाल्या. आणि त्या भरण्यासाठी यांची जी डिस्ट्रीब्युशनची लाईन आहे ती सिंगल लाईन होती, पण या अधिकाऱ्यांना आम्हाला सांगावं लागलं टेक्निकल की ती लाईन तुमची 24 तास बिझी आहे, जर एक टाकी भरायला तुम्हाला 4 आणि 5 तास लागणार आहे तर आमच्या भागातल्या 4 टाक्यांनाच तुम्हाला जर 15 आणि 20 तास लागणार तर तुम्ही कुसगावच्या टाक्या केव्हा भरणार? मग तेव्हा संघर्ष करून या अधिकाऱ्यांचं म्हणजे पाठपुरावा करून आपण डोंगरगावसाठी जी फिडिंगची लाईन घेतली ती आपण सेपरेट करून घेतली. त्यामुळे आपल्या डोंगरगावसाठी एक फायदा असा होणार आहे की आता असणाऱ्या 2 टाक्या व नव्याने होणाऱ्या 2 टाक्या याला सेपरेट लाईन आल्यामुळं त्या टाक्या आपल्याला दिवसातून 2 वेळा 3 वेळा भरून घेता येईल.
प्रथम सर्वांचं नागरिकांचं मी मनापासून आभार मानतो. आपण आज या जलनिर्वहन जलमिशन ठेकेदाराच्या विरोधात आंदोलनाला सर्वजण आलात. साहेब, तुम्ही मागाशी सांगितलं 2004ला का 5ला स्कीम मंजूर झाली, तेव्हापासून आम्ही बॉडीवर होतो. तेव्हापासून मी सांगत होतो की हे तुमचं जे काम आहे हे पूर्णपणे चुकीच्या मार्गदर्शनाने चालले. त्यावेळेस कुलकर्णी साहेब होते, विशाल भोसलेला माहिती आहे, माझ्या अर्ज म्हणजे सर्व ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळ्यांचे. 2019ला ही स्कीम मंजूर झाली. 2019ला स्कीम मंजूर झाली त्यावेळेस 2018 पासून मी सर्व ग्रामस्थांना सांगितलं होतं की पाण्यापट्ट्या भरायच्या नाही, तरी सुद्धा लोकांना, तुमच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी जे येतंय ते पाणी पण बंद करू, तुम्ही पट्ट्या भरा नाही तर आम्ही पाणी बंद करू, हे दमदाटी देऊन पाणीपट्ट्या गोळा केला. आणि आत्तापर्यंत 2019ला स्कीम मंजूर होऊन सुद्धा ज्यावेळेस राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री बाळासाहेब भेगडे राज्यमंत्री असताना ही स्कीम मंजूर झाली, त्याच्यानंतर आज 6 वर्ष होत आले, तुमची स्कीम मंजूर होत नाही आणि तुम्ही कोंडाळ्याची स्कीमचं सांगताय. कोंडाळ्याच्या स्कीमला आम्ही ग्रामस्थांनी सांगितलं नव्हतं की घरोघरी पाईपलाईन द्या. तुम्ही काय सांगितलं की त्यावेळेस आम्हाला पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करून काय सांगितलं की लोकांना पाणी पुरतंय, कोंडाळ्यात पाणी वाया जातंय, म्हणून आम्ही लोकांना पट्टी हे नळ कनेक्शन देतो. पण नळ कनेक्शन देत असताना तुम्ही लोकांचे, ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेतलं का? नाही घेतलं. त्यावेळेस तुम्ही तुमचा मन कारभारी केला आणि प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर, आत्ता पण तुमच्या कॉन्ट्रॅक्टर, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर 6 महिने पण टिकत नाही, पळून जातोय. त्याला जबाबदार ग्रामस्थ नाहीये का ग्रामपंचायत नाहीये, हे तुम्ही जबाबदार आहे.
फक्त सरपंच, उपसरपंच, सदस्यांचा नाहीये, तर हा लढा आपल्या गावातील सर्व महिला भगिनींचा आहे आणि आमचा पुरुषांचा सुद्धा आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर महिला 2004 ते 5 पासून तर आज 24 पर्यंत ही योजना चालू झालेली आहे. तेव्हापासून आम्ही पाहिले, आम्ही सदस्य असताना काम केले, दादा सरपंच होते, आम्ही काम केलंय. त्यानंतर आता ज्ञाना गुंड सरपंच आहे, वहिनी सरपंच आहे, सुरेशभाऊ उपसरपंच आहे, सुनील सरपंच आहे, यांच्या माध्यमातून जी कामं चालल्यात, तुम्ही जर पाहिलं, तुम्ही आज आमच्या सर्वांकडून अपेक्षा ठेवता 2004 पासून 2024 पर्यंत आम्हाला पाणी भेटलं गेलं पाहिजे, पाणी मिळत नाहीये. आज खरं तर पाणी हा सगळ्या जीवनातील महत्वाचा घटक म्हणजे पाणी असतो आणि हा महिलांसाठी सर्वात महत्वाचा घटक आहे पाणी. पण एक मी सर्व महिलांना एक अपेक्षा व्यक्त करतो, आज जो आपलं आंदोलन होतं ना, याच्या दुप्पट तिप्पट महिला आल्या पाहिजे होत्या. जोपर्यंत तुम्ही महिला रस्त्यावर उतरत नाही, जोपर्यंत तुम्ही महिला येणार नाहीये, तोपर्यंत या ठेकेदारांना आणि MGP ला जाग येणार नाहीये. हे मी तुमच्या सर्वांकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. एक गावकरी मंडळी म्हणून गावातील मी सर्व महिला भगिनींना व पुरुषांना एक विनंती करतो, हे जे आंदोलन सुरू झालंय हे आमच्याकडे स्वार्थापोटी नाहीये की कुणाच्या विरोधात नाहीये, हे फक्त MGPच्याच विरोधातलं आंदोलन आहे, बाकी कुणाच्या विरोधातलं आपलं आंदोलन नाहीये. कारण पाणी हा खूप महत्वाचा घटक आहे आणि आपल्या कुसगाव एवढी मोठी ग्रामपंचायत, तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत कुसगाव आहे. आज आपली लोकसंख्या जर तुम्ही पाहिली असेल तर जेमतेम 30-35 हजार आपली लोकसंख्या आहे. लोकसंख्यानुसार जर पाहिलं गेलं तर हे पाणी आपल्याला पुरत नाही. कोंडाळा स्कीम होती, 4-5 ला कोंडाळा स्कीम मंजूर झाली, त्याच्यानंतर 18 ला मंजुरी भेटली, 18 साली 1918ला मंजुरी भेटली आणि 19ला काम चालू झालं. 19 पासून 24 पर्यंत जर तुम्ही पाहिलं जवळजवळ 6 ते 7 वर्ष झाले, अजून काम पूर्ण झालं नाही. याला जबाबदार कोण आहे? तर MGP जबाबदार, त्याचे ठेकेदार जबाबदार आहे आणि त्यांच्यावर अंकुश ठेवणारे आपण सर्व जबाबदार आहे. का होतं माहिती आहे का? एक आम्ही मोर्चा काढला होता, तुम्हाला आठवत असेल, एक 7-8 वर्षापूर्वी आम्ही मोर्चा काढला होता. तिथे राजकारण केलं गेलं, यांनी यांच्या स्वार्थापोटी मोर्चा काढलाय. मंजुरी चालू नाही केली तर हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इथून पुढे मी सर्वांना एक विनंती करतो, सर्व महिला भगिनींना एक विनंती करतो, की हे आंदोलन आपलं छोटं आहे. जर यांनी आपल्याला 15 महिन्यात आपली स्कीम मार्गी लावली नाही, प्रत्येक महिला भगिनीच्या घरी पाणी जर मिळालं नाही, तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. साहेब, नुसतं आंदोलन नाही करणार, तुमच्या गळ्यात आम्ही चपलीचा हार घालू, हा आमचा शब्द आहे तुम्हाला.
2 वर्षापूर्वी लाईन चालू झाली तेव्हा आम्ही 18,000 रुपये भरले व्याजाने काढून, गटातून पैसे भरून व्याजाने पैसे काढून भरले बघा 2 हप्त्यात.
जर
हा, आणि आम्हाला पाणी
माईक जरा, माईक माईक जरा, माईक जरा.
हा आहे ना, तो काय तो आहे ना पाणी.
काढून ते काय सांगतात, ते व्याजाने पैसे काढून
हा, मग काय करणार आम्ही असं? बघा ना, तुम्हीच बघा आता, आम्हाला पाणी येईल म्हणूनच लोकांनी व्याजाने काढून पैसे भरले.
बघा, माध्यमांसमोर एक महिला आलेली आहे, व्याजाने पैसे काढून MGP ला पैसे भरले आणि अद्याप त्या महिलेला पाणी भेटत नाहीये. साहेब, आज तुमच्या MGP मुळे किती लोकांना मानसिक त्रास होतोय याचा मी विचार केला, व्याज धरतात ते. तिथून पुढे मी साहेब महिला भगिनी विनंती करतो, कुणी पाणीपट्टीचे पैसे भरू नका. जोपर्यंत योजना चालू होत नाही कुणी पाणीपट्टीचे पैसे भरायचे नाही, भरू नका.
देतो. अद्यापही दुरुस्ती झाली नाही. 4-4 दिवस आमच्या त्या गटारीतनं पाणी जातं. आमच्या नळाला जवळपास गटारीतून लाईन दिलेली आहे, त्या गटारीतून पाणी त्या नळात जातं. त्या गटारीचं पाणी नळात गेलेलं असताना आम्हाला भरायला लावतात आणि 1 तासात पाणी बंद करतात. 1 तासामध्ये सांगा बरं, 120 घरांना कसं भेटणार आहे पाणी? आणि वारंवार
आपलं हे जे मागणी पत्र आहे ते आपण त्यांना आता देणार आहोत. ज्या 3 मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण इथं उपोषणावरनं उठत नाही. बरोबर आहे का नाही? हा, आता आपल्याला पुढे काय जास्त बोलायचं नाहीये. पाणीपट्टी कुणी भरायची नाही जोपर्यंत आपली पूर्ण पाणीपट्टी बिल माफ होत नाही. एकाने पण भरायचं नाही. आलं लक्षात? एकाने पण भरायचं नाही. हे निवेदन
क्षमतेने पूर्ण करून चालू करायची आहे. पण मला जे त्याची कामाची पद्धत वाटते, मी फक्त अजून एक 15 दिवस मला वाटतंय म्हणून मी तुम्हाला सांगतो, जानेवारी 15.
15 दिवस आम्ही इथं बसलोय, निश्चिंत राहा. 15 दिवस आम्ही इथं बसलोय, 15 दिवसात
पण मी डिसेंबरला मी स्वतः जातीने प्रयत्न करतो.
15 दिवस आम्ही इथं बसतोय आता.
नाही नाही साहेब, ऐका ना, डिसेंबर नाही, ही स्कीम तुम्ही किती महिन्यात मार्गी लावणार?
नाही नाही, डिसेंबर अखेर मार्गी लावायचं आमच्या आहे.
नाही, दिवस सांगा, दिवस
पत्र पण आणलंय मी, तसं लेखी आणलंय.
म्हणजे किती दिवस, किती महिने,
ह्या डिसेंबर हो, 20 दिवस राहिले.
म्हणजे किती दिवस होतात? 20 दिवसात तुम्ही स्कीम मार्गी लावणार, पाणी देणार?
आम्ही तेच नियोजन ठेवलेलं आहे.
तर 3 अन्वये मुख्य अभियंता यांचे कार्यालय माननीय आमदार मावळ यांच्या समवेत 14/3/2024 रोजी आपल्या उपस्थितीमध्ये, म्हणजे आमच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. तसेच दिनांक 14/5/2024 रोजी कार्यकारी अभियंता व आपली चर्चा झाली. त्यांचे मुख्य साहेब त्यांची आणि आपली चर्चा झाली. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की झालेली चर्चेप्रमाणे गुरुत्वाकर्षण प्राधान्याने गुरुत्वाकर्षण नलिकेचे काम दिनांक 10/7/2024 पर्यंत पूर्ण करून देण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. तरी संदर्भीय पत्रांद्वारे आपल्याद्वारे कळवण्यात येते की सदर उपोषण आपण करू नये. म्हणजे आपण यांना मागं पत्र दिलं होतं, त्याच्या अगेन्स्ट त्यांनी आपल्याला हे पत्र दिलं साहेब, बरोबर आहे का? म्हणजे हे पत्र त्यांनी त्यावेळेस सुद्धा हेच सांगितलं आणि त्यांनी हे पत्र दिलं, पण त्यांनी हे काम पूर्ण केलं का? नाही. म्हणून आता यांच्यावरती विश्वास नाही. यांनी सांगितलं.
गेल्या साली मला शिव्या दिल्या ईशांनी, ईशांच्या घरी जाऊन म्हणजे पाणी येत नाही.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग क्रमांक 3 पुणे, माझ्याकडे मावळ तालुक्याचा पण कार्यभार आहे. तर सदरची जी डोंगरगाव वाढीव डोंगरगाव कुसगाव ही योजना आहे पाणी पुरवठा योजना, त्याची वर्क ऑर्डर 2021ला झालेली आहे. त्याचं काम पूर्ण करण्याचा कालावधी 2023ला संपलेला आहे, परंतु बऱ्याच विविध कारणामुळं त्याला खरंच विलंब झालेला आहे. आणि आत्ता आम्ही या महिना अखेरीस सर्व कामे पूर्ण करण्याबाबत नियोजन केलेलं आहे. ठेकेदाराने तसं कामाला लावलेलं आहे आणि आमचं मानस आहे की डिसेंबर 2024 अखेर योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करावी.
2023ला तुमची 2023च्या जुलै महिन्यामध्ये तुमची स्कीम पूर्ण व्हायला पाहिजे होती. ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं आहे तर राज्य शासनाचं काम नाही आहे का? यांचं काम नाही आहे का ते परिपूर्ण करून घेण्याचं? आज 1.5 वर्ष झालं त्यांच्या कामाची वेळ संपून गेली, तरीसुद्धा ही लोकं सांगतात आहेत आम्ही डिसेंबर अखेर काम करू. यांनी असंच लेटर आम्हाला एक मे महिन्यामध्ये सुद्धा दिलेलं की जून महिन्यामध्ये 10 तारखेपर्यंत आम्ही काम पूर्ण करून देऊ. अजूनपर्यंत ते काम पूर्ण केलेलं नाही. हे जी लोकं इथं जमलीत ना, ही आक्रोशापोटी इथं जमलेली लोकं आहेत. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम यांनी केलेलं आहे, म्हणून या पत्राच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्याची मागणी केलेली आहे. पूर्ण निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचे अहवाल जो आहे तो ग्रामपंचायतीला, विद्यमान आमदारांना, विद्यमान खासदारांना आणि जे पाणी पुरवठ्याचे जे मंत्री आहेत त्यांना त्याचा अहवाल प्राप्त झाला पाहिजे आणि ह्या याच्यावरती कारवाई देखील झाली पाहिजे. आणि यांनी आजपर्यंत 2008पासून जे 3.5 MLDचे पाण्याचं उपसा करतात आहेत ना, त्याच पाण्यावरती आमची ही ताण भागवण्याचं काम करतात आहेत. म्हणजे फक्त तिकडनं टाक्या बांधण्यासाठी पैसे घेतलेत, अस्तित्वात जे पाणी आहे तेवढंच पाणी ग्रामस्थांना देणार आहेत. ती सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे की किमान 6 MLDपर्यंत हे पाणी क्षमता वाढवावी, याची सुद्धा आता आम्ही हे मागणी केलेली आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.